अभी संक्रांत आ रही है और उस दौरान में लोग पतंग उड़ाते हैं और पतंग के लिए जो मांझा जो यूज़ करते हैं वो नायलॉन का होता है बहुत बारी, और वो ऐसे मटेरियल से बना होता है जिससे कि किसी की जान भी जा सकती है या उसको इंजरी हो सकती है या बर्ड्स को भी इससे इंजरी होती है। तो आप ज़रूर इसका ध्यान रखें, जब आप पतंग उड़ा रहे हैं तो इस तरह का मांझा जो कि कानूनी तौर पे इलीगल है उसको आप बिल्कुल इस्तेमाल ना करें। अगर इस तरह की शिकायत हमारे पास में आती है तो आपके ऊपर कार्रवाई हो सकती है। तो इस तरह के मांझे से दूर रहें। आप ज़रूर एंजॉय कीजिए, परंतु इसकी वजह से अगर किसी को नुकसान होता है तो उसकी जिम्मेवारी आपकी रहेगी।
मी कुंदन हाते. ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरची संकल्पना आहे भारतात पहिल्यांदा आम्ही 2012पासून आहे आणि ट्रान्झिट सेंटरचा मूळ उद्देश आहे की जखमी जे काही वन्यजीव आहेत, पक्षी असो, प्राणी असो किंवा सरपटणारे प्राणी असो, त्यांच्यावर उपचार करणे हा. आता या संक्रांतीच्या काळात बरेचसे पक्षी मांजामुळे, नायलॉन मांजा ज्याला आपण चायनीज मांजा म्हणतो, त्या मांजामुळे जखमी होतात आणि जखमी झाल्यानंतर त्यांना या उपचार केंद्रात आमच्या आणलं जातं. डॉक्टर्स त्यावर उपचार करतात आणि या सेंटरच्या माध्यमातून आमचं नेहमी प्रयत्न असतो की जनजागृती ही फार महत्त्वाची आहे. हा विचार करू की म्हणजे मांजा जो आहे त्या मांजाने तर त्या पक्ष्यांचं काय होत असेल, कारण पक्षी जे आहेत त्यांचे जे बोन्स आहेत ते खूप बारीक असतात आणि मांजाने पार कटून जातात. असे बरेचसे पेशंट आहेत जे येतात आमच्याकडे ज्यांना म्हणजे पूर्णपणे त्यांचे बोन्स आणि मसल्स सगळ्या कटलेले असतात, तर त्यांना दुरुस्त करणं किंवा त्यांची सर्जरी करणं खूप कठीण होतं. म्हणून जे पक्षी आमच्याकडे येतात त्यापैकी मला म्हणजे माझं हे म्हणणं आहे 50%च पक्षी जे आहेत ते आम्ही ठीक करून त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडू शकतो. बाकीचे पक्षी जे आहेत ते उरलेले ते कायमचं अपंगत्व त्यांना येतं किंवा मग त्यांचा मृत्यू होतो. तर हे सगळी जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेमध्ये स्थानिक जे नागरिक आहेत त्यांचा पण प्रतिसाद मिळणं फार आवश्यक आहे. माझी पर्सनल सगळ्यांना अपील आहे की तुम्हाला कुठलाही पक्षी जखमी दिसला किंवा संकटात दिसला तर कृपया सेंटरच्या हेल्पलाईन नंबरवर फोन करा आणि आम्ही नक्कीच तुम्हाला प्रतिसाद देऊ. आणि आमच्या परीनं जे काही होतं ते आम्ही त्या मुक्या जीवासाठी करतो.